माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री संत ज्ञानेश्वर महाराज भाग पाचवा कथासार अभिवाचन करत आहे. हा ज्ञाना तोही ज्ञानाच. आळंदीच्या ब्राह्मणाने दिलेले पत्र निवृत्तीनाथाने पैठणच्या त्या ब्राह्मण सभेपुढे के ठेवले. तुम्हाला शुद्धीपत्र देता येणार नाही. पण का? कारण तुम्ही भ्रष्ट आहात. मग आम्ही काय करावे? पश्चाताप, परमेश्वराची भक्ती, कोणत्या पापाचा पश्चाताप? आता निवृत्तीनाथाच्या प्रश्नावर त्यांच्याकडे उत्तर नव्हते. मग एकाने विचारले, नाव काय रे तुमचे? निवृत्तीनाथाने सांगितले, मी निवृत्ती, हा ज्ञानेश्वर, हा सोपानदेव, ही मुक्ताबाई. दुसरा एक जण आला, वा वा, काय पण नाव आहेत. पण नावात काय असतं हो? तो पहा ना, तो समोरून पखाल घे घेऊन रेडा येतोय ना, त्याचं नाव ज्ञाना म्हणजे ज्ञानदेवच आहे. त्या ब्राह्मणास काय म्हणायचे ते ज्ञानेश्वरांना समजले. लगेच ते म्हणाले, हो हो, त्याच्यात आणि माझ्यात काही फरक नाही. त्याचा आत्मा आणि माझा आत्मा एकच. हा परमात्मा सर्वव्यापी. रेडी यात आम्हात काही भेद पाहता किंचित नाही. आत्मा व्यापक सर्व देही भूतमात्रा सारिका. दुसरा ब्राह्मण म्हणाला, वा जकास, अध्यात्म चांगलं बोलतो रे, पण काय रे, तुमच्या दोघांचा आत्मा जर एक, तर त्या रेड्याच्या पाठीवर आसुडाने जोरात फटके मारले तर त्याचे वळ तुझ्या पाठीवर उठले पाहिजेत. हो हो, निश्चित दिसतील. परीक्षा पाहिजे का? लगेच त्या ब्राह्मणाने रेडा घेऊन जाणाऱ्या पण पानख्याला रेडा घेऊन तेथे बोलवून घेतले. पखाल काढून ठेवायला सांगितले आणि आसुडाने रेड्याच्या पाठीवर फटके मारायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, एक एक फटक्यासरशी एक एक वळ ज्ञानेश्वरीच्या पाठीवर दिसू लागले. पारे पाहणाऱ्यांनी डोळे विस्फारले, काहींनी बापरे म्हणत तोंडात बोट घातले. ते पाहून तो ब्राह्मण शर्मिंदा झाला. त्याने हातातला सूड उद्वेगाने दूर भिरकावून दिला. ब्राह्मण वेगळे हे पाहिल्यावर या मुलांना काय बोलावे हेच त्यांना कळेनासे झाले. पण एका टवाळ ब्राह्मणाला थोडी कुमकुमी होतीच. तो म्हणाला, अरे अशा गोष्टी जादूटोण्याने करून दाखविता येतात, तुला नक्कीच काही जादूटोणा येत असला पाहिजे. ज्ञानेश्वर म्हणाले, असं काही नाही. अहो, त्या रेड्याचा आणि माझा अंतरात्मा खरंच एक आहे. विश्वास कोण ठेवणार? बरं, तुला वेदातील ऋचा म्हणता येतात? हो, ज्ञानेश्वर म्हणाले. बरं मग तो पा, तो दुसरा रेडा चालला. जर तुझा आणि त्याचा अंतरात्मा एकच, तर तो म्हणतोस त्याप्रमाणे तो रेडा ऋचा म्हणून दाखवेल. त्या ब्राह्मणाने परत विचारले. हो, ज्ञानेश्वराने परत तेच सांगितले. लोकांनी त्या रेड्याच्या मालकाला रेड्याला घेऊन यायला सांगितले. ज्ञानेश्वर म्हणाले, ठीक आहे, ऐका तर आता. ज्ञानेश्वराने आपले गुरु निवृत्तीनाथांना वंदन केले. रेड्याच्या पाठीवर प्रेमाने हात फिरला. मग रेड्याला म्हटले, मी जे मंत्र म्हणत म्हणतो ते नीट ऐक आणि परत म्हण. ज्ञानेश्वर म्हणे, बोले ते ऋग्वेद, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा, वेदांचा आरंभ करता झाला पशु, विधी उपन्यासू सांग पुढे. ज्ञानेश्वरांनी वेद ऋचाचे उच्चारण सुरू केलं आणि काय आश्चर्य, तो रेडा अगदी तसेच्या तसे वेद मंत्राचे उच्चारण करू लागला. सारी ब्राह्मण सभा ते रेडा म्हणत असलेले मंत्र ऐकत होती. जमा झालेले आणि इतर प्रेक्षक आपल्या डोळ्याने हे दृश्य पाहत होते. दुसरा कोणी सांगितलं असतं तर विश्वास नसता बसला, पण आता इतके लोक समक्ष पाहत होते, ऐकत होते. ब्राह्मण आपापसात आश्चर्याने कुजबुजले, बाप रे, एवढ्याशा पोराची केवढी शक्ती. क्षणात वातावरण बदललं. पहिल्यांदा टवाळी करण्यासाठी बोललेल्या ब्राह्मणाने पुढे येऊन घोषणा दिली, ज्ञानेश्वर महाराज की जय. साऱ्या सभेने मग जय जयकार केला. लोक म्हणत होते, अहो ही कसली मुलं, असामान्य नव्हे, साक्षात देव आहे ती मुलं. ब्राह्मण म्हणाले, खरं आहे लोक, त्याशिवाय चमत्कार घडविण्याची शक्ती कोणामध्ये आहे? मग ते या चार भावंडासमोर येऊन म्हणाले, बाळांनो, आपलं चुकलं, आम्हाला क्षमा करा. आम्ही केवळ धर्मशास्त्राच्या ग्रंथातील वरवरच्या अक्षरबंधनातून दिसणाऱ्या अर्थांनाच खरे ज्ञान समजून घेतो, त्यामुळे आम्हाला खरे ज्ञान झाले नाही. मग सर्व लोकांनी त्यांच्या पायावर लोळण घेतली. आता ब्राह्मण सभेला शुद्धीपत्र नाकारायला तोंड शिल्लक नव्हते. पैठणच्या ब्राह्मणाने एकमुखाने शुद्धीपत्र तयार करून ते ज्ञानेश्वराला दिले. त्या शुद्धीपत्राचा थोडक्यात आशय काय होता तो आपण बघूया. अनन्य भक्ती हरिपाद पद्मी, निष्ठाधरा केवळ सोहम्य पद्मी, तीव्रानुतापे भजनासी सारा, टाकोनी मायामय हा पसारा, चित्ती चिदानंद धरोणी राहा, चैतन्य ते अखंड पहा अखंड पहा. या पद्धतीनेच तराल लोकी, हा वेगळा मार्ग तुम्हा नको की. जितेंद्रियत्वेची वसा खंड, न वाढवा संस्कृती कामभंड, वैराग्य योगाची धरोणी पिंड, वर्ता तुम्हा निष्कृती हे उदंड. या योगी स्वयंसिद्ध बालकांना तरी आणखी काय हवे होते? काही दिवस भावंडे पैठणलाच राहिले. लगेच त्यांनी धर्मप्रसाराचे काम हाती घेतले. मग थोड्याच दिवसात परतीचा प्रवास सुरू झाला. अहंकार गेला, पाय धरले. तापी नदीच्या तीर तुम पुणतांबे नावाचे गाव. तेथे एका आश्रमात एक मोठा योगी, त्याचे नाव चांगदेव. त्यावेळी त्याचं वय चौदाशे वर्ष. खरं तर माणसाचे वय जास्तीत जास्त शे सव्वाशे, पण चांगदेवाने आपल्या योग सामर्थ्याने यमराजालाही नामभ्रम केले. ज्या ज्यावेळी मृत्यूजवळ यायचा त्या त्यावेळी तो समाधी लावून बसायचा. समाधी अवस्थेत मृत्यू टळला की तो समाधी अवस्थेतून बाहेर यायचा. अशा प्रकारे काळाला फसवत फसवत तो चौदाशे वर्ष जगला. चांगदेव हा पूर्वजन्मीचा इंद्र. ब्रह्मप्राप्तीसाठी त्याने मृत्यूलोकी जन्म घेतला. तो दिसायला अतिशय सुस्वल, त्याला चांगे असे म्हणायचे. या नावामुळेच पुढे तो चांगदेव या नावाने प्रसिद्ध झाला. लहानपणी मुंज झाल्यानंतर त्याने अठरा विद्या चौसष्ट कलांचे शिक्षण घेतले.
योगाशास्त्रात तो पटायत झाला. तो भगवान शंकराचा उपासक होता. तापी नदी काठीच त्याने महान तपश्चर्या केली. मंत्राच्या अनुष्ठानाने देव प्रसन्न करून घेतले. सर्व सिद्धींना त्याने मोश करून घेतले. अष्टांग योगात त्याने प्रावीण्य मिळवले. त्याला अनेक शिष्य मिळाले. पण अशा या महान योग्यांचा गुरु होऊ शकेल असा अधिकारी कोणी वा व्यक्ती या चौदाशे वर्षात त्याला भेटली नव्हती. याचे त्याच्या मनात दुःख होते. आतापर्यंत आळंदीच्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई यांच्याबद्दल त्याने खूप ऐकले होते. ज्ञानेश्वराचे योग सामर्थ्य, रेड्यामुखी वदवलेले वेद, रेड्याला मारल्यानंतर आसुडाचे वळ स्वतःच्या पाठीवर उठवलेले दाखवणे, पाठीचा तवा करून मुक्ताईला मांडे भाजण्यास सांगणे या गोष्टी त्याने ऐकल्या होत्या. ही मुले म्हणजे न भूतो न भविष्यती अशा अशी असल्याचे सांगणारे लोक भेटले होते. हे सर्व ऐकून त्याला आश्चर्य वाटले. अशा विस्मित अवस्थेतही त्याच्या मनात एका आशेचा किरण उगवला. तो मनात म्हणाला, चौदाशे वर्षानंतर मी ऐकतोय खरं असेल, त्या मुलांचे सामर्थ्य इतकं असेल तर तर माझी गुरुप्राप्तीची आशा सफल होण्याची शक्यता आहे. तेव्हा त्याची आपली भेट झाली पाहिजे. आता तो गोदावरी तीरावर समाधी लावून बसला होता. नेवाशाहून आळंदीकडे निघालेले निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई ही भावंड तेथूनच चालली होती. त्यांनी पाहिलं, दाढी जटा वाढवली, उग्र चेहरा असलेली एक योगी समाधी लावून बसले आहेत. त्यांच्या आजूबाजूला अनेक प्रेते पडली आहेत. त्या प्रेता शेजारी त्यांचे नातेवाईक व्याकुळ होऊन केविलवाणीपणाने बसले आहेत. ते पाहत होते कशाची वाट, तर योगीराज समाधीतून उठण्याची. कारण त्यांची कारण त्यांच्या योग सामर्थ्याची अशी कीर्ती पसरली होती की योगी समाधीतून उठताना ते प्रश्न विचारित, येथे कोणी आहे का? त्याचे शब्द ऐकल्यावर तेथे असलेले सर्व मृत माणसांचे, प्राण्यांचे देह जिवंत होऊन उठले, उठून बसला आणि म्हणत, आम्ही येथेच आहोत. त्यामुळे चांगदेवाच्या सामर्थ्यांचा दरारा सर्वत्र पसरला होता. सर्व लोक त्यांना महायोगी म्हणत. भक्ती मुक्त आदराने त्यांना शरण जात आपले चौऱ्याऐंशी भक्तिमुक्त आदराने शरण जात चांगदेवाने आपले चौदाशे शिष्य तयार केले होते. आता गोदावरी तीरावर मृत्यू टाळण्यासाठी महायोगी चांगदेव समाधी लावून बसले होते. त्यांच्या अवतीभोवती प्रेत, त्यांचे नातेवाईक, चांगदेवांचे शिष्य होते. याच ठिकाणाजवळून निवृत्ती ज्ञानदेवही भावंडे चालली होती. या भावंडांना चांगदेवाच्या योग सामर्थ्याची माहिती मिळाली. त्यांच्या मनातही कुतूहल होतेच. या योग्याला पाहून निवृत्ती ज्ञान ज्ञानदेवाला म्हणाले, ज्ञानदेवा, हे महायोगी चांगदेव त्यांच्या आजूबाजूला जे प्रेत आहेत ना, ती चांगदेवाने समाधी उतरल्यानंतर जिवंत होणार आहेत, पण त्यासाठी किती काळ लागेल ते आपल्याला सांगता येणार नाही.
ज्ञानदेवांना तिष्ठत बसलेल्या व्याकुळ नातेवाईकांची दया आली. त्यांना कशाला जास्त वाट पाहायला लावायची, ही प्रेत आत्ता जिवंत केली तर बरेच त्यांची प्रतीक्षा तरी थांबेल असा विचार करून त्याने मुक्ताईला जवळ बोलावून तिच्या कानात संजीवनी मंत्र सांगितलं आणि तिला सांगितलं की या मंत्राचा जप करून तू ही प्रेत जिवंत कर. ज्ञानदेव एखादी गोष्ट करण्यास सांगतो त्यावेळी कोणाच्या तरी भले करण्याचा, चांगले करण्याचा हेतू नक्कीच त्याच्या मनात असतो, हे मुक्ताईला पक्के माहीत होते. म्हणून तिने ज्ञानेश्वराने सांगितलेले मान्य केले. ती पुढे सरसावली. प्रेतांच्या नातेवाईकांना म्हणाली, तुम्ही किती वेळ वाट पाहतात? त्यापेक्षा सर्व प्रेत आत्ता जिवंत झाली तर तुमची प्रतीक्षा संपेल. म्हणून तुम्ही मला एक मदत करा, ही प्रेते गोळा करून एकत्र आणा. लोकांनी तसे केल्यावर तिने डोळे मिटून पांडुरंगाचे स्मरण करून संजीवनी मंत्राचा जप केला. तेथे एका कुत्र्याचं मेलेलं शरीर पडलं होतं, ते उचलून सर्व प्रेतावरून उचलून फेदूर फेकले. तसे ते कुत्रे जिवंत होऊन पळून गेले. लोकांना आश्चर्य वाटलं. इतक्या ती सर्व प्रेत जिवंत होऊन उठून बसली. लोक चकित झाले. इवल्याशा मुलाच्या योगसामर्थ्यानं त्यांना नवल वाटलं. चांगदेवाची समाधी हा विषय त्यांच्या डोक्यातून पार निघून गेला. सगळेजण त्या भावंडांना शरण गेले. चांगदेव समाधीतून बाहेर आले. त्याने प्रश्न केला, पण आज एकही प्रत्युत्तर आले नाही. चांगदेवाने शिष्यांना विचारलं, आज येथे कुणीच कसं नाही? कुणीच आतापर्यंत मृत्यू पावला नाही की काय? तेव्हा शिष्याने झालेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. म्हणाले, त्या लहान लहान मुलांच्या योगसामर्थ्यांचा चमत्कार पाहून सगळेच लोक चकित झाले. सगळ्यांनी त्यांची स्तुती केली, कौतुक केलं, सगळ्यांनी त्यांना वंदन केलं. मग ते लोक निघून गेले. मुलंही पुढे निघून गेली. मग पण महाराज, त्या निवल्याशा मुलाचं योग सामर्थ्य आपण पाहिलं असतं तर आपण नक्की थक्क झाला असता. पण ही मुलं कोण होती, कुठे गेली? चांगला विचार करू लागली. आपण गेले चौऱ्याऐंशी वर्ष समर्थ सद्गुरू प्राप्तीची वाट पाहत आहोत. आपले सामर्थ्य, योग सामर्थ्य वाढले. अनेक वेळा समाधी सुख घेतले, पण आतापर्यंत आत्मतत्वाची जाणीव, परमात्मा तत्वाची कायमची भेट झाली नाही. आज पाय तुम्हाला समर्थ सद्गुरू भेटला नाही. कदाचित यांच्यातच कोणामध्ये ते सामर्थ्य असेल, ते स्वतः इथं येऊन गेले. पण माझेच दुर्दैव, दुसरं काय? मला ह्या मुलांची भेट नक्की घ्यायला हवी, पण ते कुठं असतील? लगेच चांगदेवाने योग समाधी लावून त्या भावंडांचा शोध घेतला. तेव्हा ती भावंड आळंदीत असल्याचे त्यांना कळले. मग त्यांच्या भेटीसाठी जाण्याची त्यांनी तयारी ठरवली. त्यांनी त्यांच्या भेटीसाठी जाण्याचे त्याने ठरविले. आता हा भाग इथे संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव महाराज की जय. ज्ञानेश्वर सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.